हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वेगळा पॉडकास्ट, वेगळा म्हणण्यापेक्षा करंट आपण एकदम ताजे ताजे पॉडकास्ट टाकतोय. असं आता आपण बॅकलॉग ठेवत नाही आहे की आपण साचवून वगैरे असं ठेवत नाही. आत्ता घडला आत्ता व्हिडिओ, आत्ता घडला आत्ता व्हिडिओ, असं काहीतरी करण्याचं आपण म्हणजे <laughs> असं मी कोणाच्या तरी कॉमेंट सेक्शनमध्ये वाचलं, असं एका एकीच्या कॉमेंट सेक्शनमध्ये आलं होतं की आज दोन्हीकडे सेम डेटला व्हिडिओ आले तर असं कसं, तुम्ही कधी भेटता आणि ठरवून व्हिडिओ टाकता का? तर रिप्लाय आला होता की आता आम्ही असे जुने जुने व्हिडिओ टाकत नाही, आत्ता आम्ही एकदम असे ताजे ताजे व्हिडिओ टाकतो. तर जसं रोज आम्ही असं ताजा ताजा खातो ना, तसं ताजा ताजा व्हिडिओ टाकतो. तर त्याच्यामुळे मग मी पण ठरवलं की जर ह्यांनी ताजे ताजे टाकले तर आपण पण त्यांना ताजा ताजा देऊया ना, असं पण पोटभर खाऊ दे, तसं चांगलं असतं पोटभर आपण असं दान केलेलं. म्हणून मी पण आज ह्यांच्यावरती ताजा ताजा व्हिडिओ घेऊन आली आहे मंडळी. तर तुम्हाला कळलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणावर असणार आहे. आणि सेकंडली कालच माझी एक जवळची एकदम सबस्क्रायबर आहे, ती मला म्हणाली होती की अरे जीजी तू बरेच दिवस झाले या मिशीकडे नाही बघितलंस. तर मी म्हटलं अरे मिशी एकदम प्ले एकदम प्ले सेफ असं एकदम सेफ झोनमध्ये खेळते, कारण सध्या म्हणजे रेसिपी रेसिपी चालले, तर आता काय काय ना म्हणजे ज्याची आधीच वाट लागले त्याला अजून काय वाट लावायची, काय कांड केले तर बघू, आता जाऊ दे रेसिपी रेसिपी खेळते आता खेळू दे रेसिपी रेसिपी, म्हणून सध्या सोडलंय. पण बघ ग माझी मैत्रीण, तुझ्या तोंडातनं मुखातनं बाहेर पडलं आणि आज आली मी मिशीला घेऊन. तो आजचा पॉडकास्ट ड्युअल पॉडकास्ट असणार आहे, मिशी आणि चड्डी. मिशी आणि चड्डीची गाठ भेट. चड्डी भेटली मिशीला, मिशी भेटली चड्डीला, आणि मग काय काय खाज खुजली झाली, कारण मिशी तर चुबली असेल ना चड्डीमध्ये. सगळ्यात आधी मिशी नेहमी म्हणत असते ना व्हिडिओच्या एंडला की आजचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कसा वाटला ते मला नक्की सांगा. तर कॉमेंटमध्ये नाही पण मी पॉडकास्टमध्ये नक्की सांगते. एकदम म्हणजे एकदम बकवास, थुकरट आणि अक्षरशः म्हणजे इतकं इतकं पण कसं कोण ना असं भिकार टट्टू असू शकतं, अक्षरशः लाघोटेपणा एकूणच असं वाटला आणि एकदम बकवास होता. म्हणजे जेवण गाथानंतरचा एकदम घाणेरडा व्हिडिओ. आता तू विचारलं म्हणून मी सांगते हां, तर मी असं काही कोणावर असं काही कॉ कॉमेंट विमेंट करत नाही, पण विचारलं तर मग मी आवर्जून सांगते. जसं विचारलं तर नक्की सांगा म्हणून सांगितलं. तर पुन्हा ना असे वाह्यात व्हिडिओ घेऊन येत जाऊ नकोस, समजली का मिशे, तर छाटून टाकेन त्या. आणि चड्डीचं तर काय म्हणाल बाबा, आता काहीतरी स्किन वगैरे दाखवते, माझी रिअल स्किन मला बघा केवढे पिंपल आलेत. आणि असे मला म्हणजे लोकं असं म्हणत होते, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, पण मी तुम्हाला दाखवते. काय गं आता काय तुला इम्प्युअर स्किनचं वगैरे असं प्रमोशन पाहिजे का? हां, तेच तुझी चाल आहे, हेच सगळीकडे. ही चड्डी तर एक नंबरची, ही आणि ती बरखी, बापरे सगळीकडे ना. आत्ता मला कळलं ह्या लोकांनी ना हे व्ह्युअर्स कसे गोळा केलेत.
आता तर हे लोकांचे म्हणजे जेव्हापासून माझी एंट्री झाली आहे ना, या लोकांचे मीटअप बीटअप सगळे असे शेकी शेकी झालेत. पण पहिले हे लोक मीटअपवर, बापरे, ज्याच्या त्याच्या मीटअपवर कोणी मीटअप ठेवलं की तिकडे जायचं आपलं प्रमोशन करायला. गोचू गोचू गोचू, माझं पण चॅनल आहे, गोचू गोचू गोचू, असं करून स्वतः तिकडचं पब्लिक ओढायचं. एक हिचाच मी एक दीड वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघितला, ही त्या बोंबलीच्या मीटअपला गेलेली ही आणि ती बरखी. ती बरखी तर एक नंबरची फुकटी, एक नंबरची, एक कोणाचं सोडायची नाही. जिथे जो जी कोणी असेल ती मावशी असू दे आणि ही बोंबली असू दे, कोणाचं पण काही मीटअप असलं ना की तिकडे आपली ही हजर. आणि असं करून करून हिने ना लुटालुटीचे धंदे चालू केले आणि आता ना त्याची भरपाई भुगतते. ते म्हणतात ना, तिची आईच त्या दिवशी म्हणत होती की काय पाप केलं होतं. आता ते तुमच्या मुलीला माहिती काकू, तिला जरा ना स्वतःला विचारायला सांगा. असं कोणाबरोबर होऊ नये. खरं तर जे घडतंय तिच्या बाबतीत ते पण वाईटच घडतंय, पण तिचे कर्मच तिला भोवतायत. ती जे कांड केलेत ना ते, आणि अजूनही अजूनही तिला असं आपल्या जीवाला जरा आराम द्यावा, आपण जरा आराम करावा, ह्या ह्याच्यात तरी न नाही करावं, हे हे अजूनही तिला नाही सुचत आहे. त्याच्यामुळे ते तिची हेळसांड झाली आहे ना प्रकृतीची, ती तिच्या स्वतःच्याच हपापलेपणामुळे झालेली आहे. So yeah, that is altogether different topic. मी नेहमी विचार करते की आज मी याच्यावर नक्की बोलेन नक्की बोलेन, पण आता परत गोष्टी पायलअप होत आहेत, पण नक्की मी लवकरच ह्या विषयावरती व्हिडिओ करणार आहे. I am sorry मंडळी की काय करू ना, आज आज ताजा ताजा द्यायचा मला मूड झाला म्हणून मग मी परत हिला बाजूला केला. सो हे बरखीचं आणि हिचं ह्या लोकांचं हे असंच एक ते इन्स्टावर एक प्रकार असतो माहिती आहे का तुम्हाला, फॉलो फॉर फॉलो असं वाला, तू मला फॉलो कर मी तुला फॉलो करते, असं करून हे लोक ग्रो करतात. तसा ह्यांचा काहीसा प्रकार आहे. आणि ती मिशी पण, अगं पण तू ग कशी ना ही चड्डी, ही ना खाल्ल्या मिठाला पण जागणारी बाई नाही आहे. म्हणजे जिच्या ह्याच्यामध्ये जाऊन आधी जिचं नाव वापरून आपण आपलं चॅनल थोडं पळवलं तर त्याच बोंबलीच्या, म्हणजे आता सगळ्यांना माहिती आहे, जग जाहीर आहे की काय प्रॉब्लेम झाला आहे, तरीही गेली. हां ते ठीक आहे, चला की तुमचं काय आपलं काही घेणं देणं नाही, त्यांचं काय पर्सनल प्रॉब्लेम असतील ते असतील, पण यार ये तो गलत बात आहे ना, गलत आहे ना की असं दुश्मनच्या दुश्मनला असं ग्रो करायला मदत करायची. उद्या ती भगतपुरीवाली भगोडी पण येईल तुला भेटायला, भाभी भाभीजान ती पण येईल, ती पण आता असेलच वाट बघत. आता ती कधी आली तर ती पण तुला डी एम करेल. ह्या लोकांचं डी एम डी एम आणि एकमेकांना नुसतं असं हे करत फिरत असतात, कोणाचा कोणाकडनं फायदा होतोय ते बघत फिरत असतात. ह्या केसमध्ये मला असं मिशीचा लाळघोटेपणा जास्त वाटला. ही चड्डी तर आहेच फुकट, सगळीकडे फिरत असते आपली. आता तिकडे फुडफुडवालीकडे जाऊन आली, खाजी खाजी खाजीला भेटत असते, खाजीकडे जाऊन आली, मग त्या मावसाडच्या ह्याच्यामध्ये भेटून आली, मावसाडची लाल करून तिथे खाजीच्या वास्तुशांतीला की मावसाड अशी आहे तशी आहे, पण मावसाड पक्की आहे ती. काय आता तुला समजलंच असेल, अनुभव आलाच असेल, नसेल आला तर अजून माती खा, मग येणार तुला एकदम चांगला अनुभव येणार मावसाडचा. असा अनुभव येणार ना की तू खाजीला पण विसरशील. हे लिहून घे तू माझ्याकडनं चड्डे. तर ही अशीच आहे, ही तर भटक जवानी आहे, ही अशीच इकडे तिकडे अशी फिरत असते. भवानी नाही बोलणार कारण देवीचा अपमान नको, ही भटकलेली जवानी आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही की हिच्या मुलीला वगैरे काय अभ्यास, म्हणजे तो मुलगा तर लहान आहे चला बाबा. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वेळेला तो व्हिडिओ टाकतो, एवढा त्रास देतो, एवढं शाळेत जाताना असं करतो तसं करतो, हे मला इतका टास्क झाला आहे, असं झालं आहे तसं झालं आहे. तर त्याच्यासाठी ना सवय लागावी लागते मुलांना. असं तू दोन दिवस शाळेत पाठवणार, दहा दिवस त्यांना घरात बसवणार, परत शाळेत पाठवणार, तर मग ते नाही होत, मग ते तसंच त्रास देतात. आणि तुझ्या मुलीच्या बाबतीत सांगायचं झालं तर तिला कधीच अभ्यास करताना बघितलं नाही, त्याहूनही हिला कधीच तिचा अभ्यास घेतानाही बघितलं नाही. अख्खा दिवस हेच करत राहायचं, शॉर्ट्स टाकायचे, व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट्स टाकायचे, कोलॅब करायचं, मुरडायचं, नटायचं, म्हणजे संडास साफ करायला पण ही बाई ते सा मेकअप आणि साडी करून बसते. आता म्हणजे चड्डी सोडली आहे, पण आता मेकअप आणि साडी ध म्हणजे चड्डीवरून डायरेक्ट ट्रान्झिशन साडीवरच. आता जे काय करणार ते साडीवर करूनच, म्हणजे साडीवरच करणार असं म्हणायचं मला मंडळी. आणि खरं सांगू मंडळी, मला काल स्वप्नात आहे ना, मी वॉशरूम क्लीन करत होती. खरं नो जोक मंडळी, म्हणजे ह्या बाईचे व्हिडिओ बघत जाऊ नका. अरे म्हणजे असं आपल्याला काहीतरी असं चांगलं लक्षात राहायला पाहिजे ना, चांगलं असं काहीतरी करतोय, चांगलं त्याच्यातनं प्रेरणा मिळाली पाहिजे. हे काय, हे असं बघून म्हणजे खरं मला वॉशरूम क्लिनिंगचे स्वप्न यायला लागले. अरे रा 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 रा, अगं चड्डे वाह्यात बाई, तुझ्यामुळे बघ काय काय होतंय. शी, हिचे कोण हिचे व्हिडिओ म्हणजे आवडीने बघतात आणि ताई आहात आम्ही तुझ्याबरोबर वगैरे. मला वाटतं ते लोक नक्कीच हेच इन्स्पिरेशन घेत असतील की how to become a toilet cleaner. हां, ते टॉयलेट क्लीन क्लिनिंगचं आता मला वाटतं ही क्लासेस घ्यायला सुरू करेल थोड्या दिवसामध्ये. त्या बरखीने कसे ब्लास्टर क्लासेस, तसे ही आता टॉयलेट क्लिनिंग ट्युटोरियल घेईल वाटतं. आणि काल कोणतरी म्हणत होतं की ते काय आपल्या मंडळाच्या गाड्या काय वाईट नसतात, लोक असं म्हणतात. आणि आज म्हणते की मंडळाच्या गाडीने मी आली खरी पण माझं अंग दुःखी होते. अरे वा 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 वा, आता कशाला, आता काय बोलू नको. आली खरी आणि खोटी. आणि तू ना करंटीच आहेस, कपाळ करंटी, कळलं का तुला? आणि तो मुलगा एवढा खा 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 खोकतोय. हां, तुझी तब्येत म्हणे माझी तब्येत खराब आहे, त्याची तब्येत तसंच त्याला तरी नेलंस. आणि त्याच्यामध्ये तू काय ते वर सांगते की हवामानच असं आहे. हवामान असं नाही आहे. तू तुम्ही लोक तुम्हाला थारा नाही, नुसतं काय काय कराल त्या व्हिडिओसाठी. आणि खरंच काल हेच मी व्हिडिओच्या एंडिंगला जे बोलली ना, हेच मला सांगायचं आहे की बाबा त्या बरखीला पण बघा, तिला इतकी हालत आहे, इतकं दुखते आणि ती तर माहिती नाही कुठल्या जन्माचे व्हिडिओ टाकते, कुठले व्हिडिओ टाकते काय माहिती. सगळीकडे धो धो पाऊस, असा वरुण राजा अक्षरशः म्हणजे एकदम सुटलाय, फुटलाय, ढगफुटी झाली आहे, सगळीकडे कोसळतोय. आणि ही हिच्या बरखीच्या इकडे प्रदेशात कुठल्या त्या ही उसाचा रस पिते, गरम होतंय आणि काय ते ओढणी अशी काय एकदम झाकून बिकून झाकपाक करून बाहेर पडते. म्हणजे काय कळत नाही ही कुठल्या काळातले व्हिडिओ टाकते. म्हणजे हिचा एक खोटेपणा वेगळा चाललाय, हिचं एक म्हणजे दिवस रात्र झोप नाही म्हणे मला असं त्रास आणि हे दगदग. अरे तुम्ही करता कशाला दगदग, कशाला एवढं जीवाला जीवावर बेतून मर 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 त्या व्लॉगिंग पायी येडे झालेत. त्या मुलीचा मुद्दा राहिला बाजूला, त्या मुलीचा अभ्यास नाही काय नाही, ती आता काय, ती आता कितीला चौथी पाचवीला तरी असेल, ते तेवढ्या ह्याच्यामध्ये किती प्रेशर असतं मुलांना. आजकाल मुलं एक दिवस शाळा बुडली तरी पण किती सगळं पायलप होतं, किती गोष्टी पेंडिंग होतात. पण हिचं काय नाही, सुट्ट्यावर सुट्ट्या आणि वर म्हणायचा डॉक्युमेंट्सचा प्रॉब्लेम झाला. अरे असंच राहिलं तर कुठेच नाही बाबा. मला वाटतं थोडे दिवसांनी ना तिथेच त्याच त्याच वर्गात बसवतील, पुढे जाताच येणार नाही. काय त्या काय म्हणजे काही जबाबदारीच नाही. आणि वरून या मिशीला भेटल्यावरती मिशीला म्हणते मग काय कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला आता व्लॉगिंग चालू केल्यावर? अजिबात ना बाहेरच्या दुनियेशी कनेक्टच राहत नाही. आणि एकदम म्हणजे असं वेगळ्याच ह्याच्यात ना आपलं काम आणि असं तसं आपल्याला तर म्हणजे हेच नाही, फुल टाईमच आहे. मला तर रोज दोन दोन तीन तीन वाजतात म्हणे. हे काय मोठी गोष्ट नाही आहे, ही काय खूप चांगली गोष्ट नाही आहे. पैसा कमवताना पण आहे ना आपल्याला एक आपली लाईफस्टाईल, आपली आपल्या लाईफस्टाईल म्हणण्यापेक्षा सॉरी आपल्या हेल्थकडे आपलं दुर्लक्ष होत नाही आहे ना, आपल्या हेल्थची हेळसांड होत नाही आहे ना, हे सगळं पाहणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. हे नुसतं अख्खा दिवस हेच करत राहायचं, दिवस रात्र आपलं व्लॉगिंग आणि कोलॅबरेशन्स आणि काय ते म्हणजे ज्यां जे खूप असं रद्दड कमवतात आणि सगळं काही गोष्टी आउटसोर्स केल्या आहेत आणि ह्या गोष्टी करतात, म्हणजे तुम्ही तुम्हाला जर त्याचा पुरेपूर मोबदला मिळतो आहे आणि तुम्ही तुमचं काम ओ एकदम एन्जॉय करू शकताय तर त्या गोष्टीचा फायदा आहे. पण एवढी जीवाची तगमग करून आपल्या जीवावर बेतेल इतकं कमवण्याचं काहीच अर्थ नाही ना. मग तो पैसा असा येतो आणि त्या बरखीसारखा जातो. त्याच्यामुळे म्हणजे कुठे थांबायचं, किती हाव आहे ना ह्या लोकांना अक्षरशः. म्हणजे दुसरं काहीच राहिलं नाही ना यांना, कुटुंबाचं काय राहिलं आहे ना, नवरा बायकोच्या रिलेशनशिपमध्ये काही अर्थ उरला आहे ना, मुलांचं यांना काही राहिलं आहे, कसलंच काही नाही आहे. नुसतं कमवायचं कमवायचं कमवायचं, त्या घोड्यासारखं ते एकाच दिशेने आपलं यांची वाटचाल चाललेली आहे आणि हे अत्यंत भयानक आहे. आणि ह्या मिशीने तिला कॉन्टॅक्ट केला म्हणे. मिशी मिशीला जाम घाण सवय, वास काढत फिरत असते. म्हणजे यांच्या ना खानदानालाच असली घाणेरडी सवय आहे. ह्याला मेसेज कर, ह्या क्रिएटरला, त्या ह्याला, त्याला धर आणि मग कान भर. मी तर पहिल्यापासनं ना ह्यांना ना लाईनमध्येच ठेवलं, ह्यांना बिलकुल उभंच केलं नाही. नाहीतर नाहीतर मग ते माहिती आहे ना आपल्याला मागे आपल्या रोस्टर फ्रेंडचं कसं हालत केलेली त्या भामटीने. हां, त्या भामटीच्या चक्करमध्ये ह्यांच्यापासून चार हात लांबच राहिलेलं बरं आहे. हे डी बी एसवाले आहेत, या डी बी एसवाल्यांशी आपली दोस्ती नाही होऊ शकत. आणि चड्डी तिला ना असं विचारण्यापेक्षा की कसं वाटतंय व्लॉगिंग स्टार्ट झाल्यावर, त्यापेक्षा असं असं विचार कसं वाटतंय भावाची इज्जत काढून, कसं वाटतंय ना भावाची लखतरं काढून आणि काय काय असं फालतूगिरी करून आणि पिन करून कसं वा म्हणजे तुला चालबाजी करायला कसं वाटतंय गं? हां भुरटे, विचार ना तिला, विचार. आणि काय ते मिशीला ना अक्कल नावाची गोष्ट नाही आहे. इतकं म्हणजे खोटेपणा ना अक्षरशः इतकी फेक हसते, इतकी उगाचच आपली एवढा मोठा ते जबडा फाडून उभी असते आणि तो कॅमेरा असा बंद व्हायच्या आधीच असा तोंड असं सडेलं करून टाकते, तर ते कळतं की खोटं हसत होती. आणि लगेच तो असा आपण असं ओठ प खोट कोणाला कोण खोटं दिसलं आणि आपण तेवढ्यापुरतं तोंड देखलं हसतो ना, तसं तिचं कॅमेरावर चाललेलं असतं. आणि तिच्या आईचे तर इशारे आपण बघितलेच आहेत, आपण वेळोवेळी लावले आहेतच आपल्या इन्स्टा पेजला की कशी पटकन असा इशारा करते आणि असं म्हणजे त्यां ह्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे आहेत. आणि हे सगळं हे ऑन स्क्रीन म्हणजे एडिटिंग स्किल तर भयानकच आहेत. आणि इथे जाताना पण ही आपली सेटिंग लावून गेलेली चड्डी, चड्डी कसं मी ह्याला त्याला पकडते म्हणे, तर ती इकडे जाऊन त्या बहुतेक मोठ्या मुलीचा म मुलाला आणून ठेवलेलं काकूंनी, आणि तो एक होता हिच्या बिहाफवर चड्डीचं शूटिंग करायला, त्याला पकडला होता. म्हणजे इकडे या लोकांनी ना पूर्ण बाजारच बसवला आहे. आणि आता बोंबडे, गुड न्यूज फॉर you, ऐकते का? कानकर इकडे, आता तुला दोन नाही तीन तीन नंड आहेत.
ओव्हर ॲक्टिंग बघितली का काकूची आणि मिशीची? तुझ्यासाठी आम्ही आहोत म्हणे, आम्ही इथेच आहोत, आम्ही तुला एकटं पडू देणार नाही. आता माझी मुलगी, मला दोन मुली आहेत आणि अजून एक काकू. तुमचं आधी ते फाटलंय ना ते शिवा, आणि कोणाला गोळा करताय तुम्ही? जे आहेत ती पोरांना सांभाळा, त्यांच्या क- झालंय. आणि ते पोरं तुमच्या जीवावर आधीच ते अं, वाटेकरी गोळा करताय का तुम्ही? हां, ती एक मिशी इथे आता ठाण मांडून नसते, अं, आईचं तिला बिझनेस पण अं, ढापायचं आहे आणि ते घर पण ढापायचं आहे. अगं मिशे बेशरम, हां मी तर इथे नसतेच, प्रत्येक वेळेला बोलायला म्हणजे तिथेच उभी राहते आणि बोलते मी इथे नसतेच. मग आता कोण आहे तिथे? तुझी आत्मा आहे भूत कुठली? आणि इतकं होतं तर स्वतःच्या घरी बोलवायचं ना जरा, हां स्वतःच्या घरी पाहुणचार करायचा ना. इथे फुकटचं आपलं सगळं आयशीच्या घरात तिकडे फणा काढून नुसती बसलेली आहे, डेरा मांडून, नागिण कुठली वाट वेटोळा घालून बसली आहे, वाटोळा वाटोळं होणार तुझं. हां ती घेऊन बसली तिकडे वेड्या घा वेडा घालून गिळायला नुसती, आणि तिकडे बोलवते आणि दाखवते. हे मी हिला दाखवते म्हणजे इथे आता मी असं आता ती आली आहे तर मी तिला तुझ्या घरी दाखव ना. हां तुझं तुझं घर आहे का ते? आईचं घर आहे, ठीक आहे आईचं घर आहे, पण इतकं पण कोणी अत्ती करू नये. तू तर असं दाखवते की बापरे जसं काय माझंच, आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय, आम्ही हे म्हणजे मुलीने कसं राहावं. आता तुझी बहीण पण काळजी घेते ना आई आईची, ती पण करते ना, बघते ना तिला काय लागतं काय नाही लागत, पण ती कशी आपल्या लिमिटमध्ये आहे. आणि तुझं बघ, तुझा नवरा तिकडे एक नुसता वांगेवाला, त्याच्या तर असं वाटतं ना ती वांगी कोंबू, कुठे जिथे जागा मिळेल तिथे ठुसून टाकू ती वांगी. पागल कुठला, डोक्यात वांगी भरलेला वांगडा, तो एक काम धंदे नसलेला, पटवली चालती फिरती भाभी. आणि कसली म्हणे आई आणि बहीण आणि तुला आम्ही पडू नाही देणार कमी, आणि आता मी आता मी हिला सोडणारच नाही आहे, आता मी हिच्या घरी, ही माझ्या घरी, आता आम्ही एकमेकींना भेटतच राहणार आहे. अगं मिशे, आपलं वय काय, आपण करतो काय, तू अशी ना अशी काहीतरी छपरीगिरी केली म्हणून ते अक्षरशः ना म्हणजे त्या आज त्या हिच्या तो चड्डीच्या तोंडावर दिसत होतं ते खाजीचं वगैरे. ठीक आहे, मी इतकं पण सांगते की चड्डीचं आणि काय त्या मावसाडचं पण काही असं दोस्ती यारी नाही होऊ शकत, फॉर that matter बोंबलीचं पण नाही, कारण थोडंफार वयाचा वगैरे हे ते एकाच वयाचे आहे, ते खाजी बिजीचं होऊ शकतं. पण मिशे तू जरा फालतूगिरी तुझी कमी कर. ते त्या चड्डीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की तिला असं बस आता ठीक आहे आली मी भेटली आणि आता मी इथून जाते एकदाची, असं तिला झालं होतं. आणि हिचं आपलं गळ्यातच पडते, मी भेटणार आणि मी सोडणारच नाही, रील छापायला छपरीगिरी करायला शोधते आपली पार्टनर. आणि ही चड्डी आणि एक तिला विचारते की तुला कोलॅबरेशनचं काय आलं का वगैरे. हां, म्हणजे हेच ठगवायला काय आलं का? अजून तू कसं तोत्या बनवते आहे लोकांना? अच्छा, भाऊचं सांगून तोत्या बनवते का? ररूस सांगून तोत्या बनवते का? अच्छा अच्छा अच्छा, हां, अजून येईल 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 म्हणे, येईल तुला अजून कोल तोत्या बनवायचे अजून चान्सेस मिळतील, मल्टिपल चान्सेस. आता तू माझ्या माझ्या ओळखीची झाली आहे ना, आता तुला येतील म्हणे तोत्या बनवायच्या. मग तू पण असेच व्हिडिओ टाकत राहा एकदम दिवस रात्र असं असं म्हणजे एकदम आपण डी बी एस आहे भाई, आपलं हे डी बी एस का नारा, तोत्या बनाते रहो तुम, तर तसं आहे त्याचं. तर त्याच्यामुळे ते आम्ही तुला ट्रेन करू, काही ट्रेन करण्याची गरज नाही आहे तसं तर, तू तर आमच्यापेक्षा चार पावलं पुढे, पण होईल होईल तुझं. असं ह्यांच्या गप्पा वगैरे चाललेल्या. तर मला मिशी आणि मम्मीला हेच सांगायचं आहे की बाकी सगळं ठीक आहे, पण उगाचच कोणाची ताई माई अक्का बनायला जाऊ नका. हां, तुमचं आहे ते आधी निस्तरा. ये बंधन तो रिश्तों का ब्लंडर है, जन्मों का बवंडर है. हां, तर ते जे बवंडर आलं ना ते आधी निस्तरा, नंतर अजून रिश्ते बनवा. आई बहीण बनतायत मोठी, आई बहीण एक झाली तुमची. आणि जरा चड्डे जरा दुसऱ्यांकडे नुसतं फुकट गिळायला जाण्यापेक्षा कधी तुझ्याकडे पण पाहुणचार नुसतं बोलतेच की मी ह्याला बोलवेन त्याला बोलवेन, मला पण बोलवायचं आहे, तुम्ही पण नक्की या. जरा बोला ना, तू पण कर ना जरा. नुसतं आपलं तोंड उचकटून जायचं आपलं फुकट, आणि आणि वर म्हणायचं मला वेळच नाही मिळाला म्हणून मी चटणी नेली आहे, चटणी नेली. आता एवढं आता तर नाही आहे ना की तुला काय काल मेसेज आला आणि आज लगेच निघाली, इतकी फुकट तर नाही आहे ना. प्रतीक्षा होती तुझी, प्रतीक्षा हिला इथे. अरे ती जेवण गाथ्यामध्ये कसली काय तुम्ही भाषेची तुझं वाचन आणि बघितलं आम्ही काय केलंस ते. हां, आणि आता मोठे मोठे शब्द वापरते म्हणे प्रतीक्षा, प्रतीक्षा होती, आम्ही प्रतीक्षा करत होतो. अरे बाई तू काय काय समजते काय ग स्वतःला, येडी बाई मिशा, फट येडपट कुठची येड्या राऊंड राऊंडची. हां, तर ऑब्व्हियसली एवढी प्रतीक्षा होती म्हणजे तू तर कधीच तुला तिने मेसेज वगैरे केलेला लास्ट मंथ तू म्हणाली, तर एक तर काय इम्प्रॉम्प्टू प्लॅन नव्हता, तर त्यामुळे एक तर तू नंतर आरामात जाऊ शकत होतीस किंवा तू विचार करून काहीतरी दिला. तर तू एवढं पुण्याला गेलेली, त्याच्यानंतर तू संभाजीनगरला गेली, मग तिथून त्या दोन ठिकाणाचं तिकडचं काहीतरी स्पेशालिटी आणायची ना. त्या नाशिकवाल्यांनाच तू नाशिकमधनंच काहीतरी घेऊन देते मिठाई आणि वर त्यांना विचारते कशी वाटली काय वाटलं. आणि काकूंची तर ओव्हर ॲक्टिंगचे पचास काय हजार शं पचासशे पचासो हजार पुरेचे पुरे कट. अरे काय दाखवतो आपण, काय करताय, दोन भामटे एकत्र मिलाप झालाय त्यांचा, आणि हे आणि एक पब्लिक तोतिया बघतंय आपलं त्यांना.
वा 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 वा, म्हणजे मजा घेणार घ्यायला बघत असाल तर गोष्ट वेगळी आहे, पण जे वा वा वाले आहेत ना ते एक नंबरचे, त्यांना ना अवॉर्ड दिला पाहिजे, मात होती अवॉर्ड. हं, जरा आणायचं ना मग, जरा पुण्याची बाकरवडी आणायची, काय नाही तर काय नाही तेवढंच आणायचं, किंवा अजून काही असेल तिकडचं मिठाई, तुमच्या संभाजीनगरचं काहीतरी. एकतर हिचं ना, ही कुठलं काय आणणार, ही कुठलं हिला थार आहे का, ही सगळीकडची आहे, पसरलेली आहे, सांगितलं ना ऑक्टोपससारखी. त्याच्यामुळे हिचं काय, हिचं ना धड कुठेच हे नाही आहे. आता काय तर लफडीच अशी आहेत म्हटल्यावरती काय करणार ना, की कुठलं नेमकं आहे कुठलं, म्हणून आपलं आता ते काय म्हणजे ना मला असं वाटायला लागलं आहे करवीर नगरवाल्यांचं नशीबच फुटकं म्हणून ही ही त्यांचं नाव लावते, प्रत्येक वेळेला त्यांचं नाव पुढे करते. अरे अरे अरे. आणि मिशीचं तर काय बाबा, काय करू, कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालेलं तिला. आणि मी तुला मी साडी आणली आहे आणि साडी हा पदर आहे, हा बा हा असा पदर ही अशी लावायची, मी तर तुला नेसूनच पाठवणार होती, नेसून पाठवणार होती. अरे तू बरी आहे ना काय, म्हणजे कसले ह्यांचे अलगच काहीतरी शौक आहेत हा, काहीतरी वेगळंच यांचं चाललेलं असतं. बाई या बायकांना मला ठीक नाही वाटत. नशीब तू साडीच म्हणाली नेसून, नाही आंघोळ बिंघोळ नव्हती घालणार ना. तुझी आई कशी जिथे जायची तिथे तिला आंघोळ घालायची. तर मग चड्डीने पण सांगितलं असतं की मग मी त्यांच्याकडे गेली, त्यांनी माझा छान पाहुणचार केला आणि त्यांनी मला आंघोळ पण घातली. नशीब आंघोळ नाही घातली, साडीच नेसवणार होती. देवा, साडी नेसवून पाठवणार होती. काय काय करवतील रे या बाया, म्हणजे काय मिशी यार नको ना, काय घाण करते यार तू, शी बघवत पण नाही तुझं बोलणं आणि तुझ्याकडे. आणि तिला काय कळणार नाहीये का तुला, काय ती काय, काय दूध पिती वाटली का? हा चड्डी घालते म्हणून काय झालं, साड्या माहिती आहेत तिला, साडी पण नेसते आता, डाय ट्रान्झिशन झालंय तिचं. तर त्याच्यामुळे तू नको शिकू पदर काय आहे आणि काय आहे. तुला काय वाटलं काय ती काय पदर क फाडून चड्डीला लावणार, त्याची चड्डी बनवणार म्हणून तिला दाखवते इथे पदर आहे. काय बोलते, चुप ना, चुप चुप. आणि त्या चड्डीची काळजी तू नको करू, तिला एकटं पडू देणार नाही आणि हे नाही आणि ते नाही, तू स्वतःची काळजी कर. एकटी एकटं पडू देणार नाही वाली ती सगळीकडे सगळीकडे तिची सेटिंग असते, सगळीकडे लावले, तिने सांगितलंय मला काय से काय हे नाही आहे, सवय आहे तिला लहानपणापासनं, असंच ती बारा गाव फिरले फिरलेली आहे, आजची नाही आहे. तर तू आजची खिलाडी नाही ती, तू तिला नको शिकू, एकटं पडू देत नाही म्हणे. आणि काय तर म्हणे ती मुलगी नाचत होती तर म्हणते कशी की मला तर कमालच वाटली, हिच्यामध्ये सॉलिड डेअरिंग आहे. अगं ती लहान मुलगी आहे मिशे, मी तेच सांगते, ही मिशा बापरे, अरे आवरा हिला कोणीतरी, काय समजते काय स्वतःला.
ती लहान मुलगी आहे, ती ती तिच्या वयाला डेअरिंग नाही लागत, ते तिच्या वयाला साजेसच करते, ती वागते ती तश तिच्या वया. तू तू बघ, तू जर असे फालतू लटके झटके, हां पोल डान्स आणि कुठले कसले डान्स, कसले कसले वाह्यात चाळे करते, तुझ्या तुझी डेअरिंग आहे, तुला म्हटलं पाहिजे की कसले तुला कसं बाबा जमतंय असं फालतूगिरी करायला. पोराबरोबर पण वाटेल ते चाळे करते, त्या नवऱ्याबरोबर चाळे करते, एकटीच ते काहीतरी ढुंगण हलवत नाचत असते, एकच स्टेप येते तुला. हां, कमरिया लचके रे बाबू जरा हटके रे, सॉरी बचके रे, शोला जैसे भडके रे, दिल मेरा धडके रे, ना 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 असले चाळे करते ना फालतू. ते तू स्वतःची हिंमत बघ, हां कशी काय तुझी हिंमत होते असलं फालतूगिरी करायची. त्या मुलीसा छोट्या वयाच्या मुलीला त्या तसंच असतात, नाचून दाखवू गाऊन दाखवू असं लहान मुलींना असंच. आम्ही तर ट्रिपला वगैरे जायचो तर नुसतं आपलं बसमध्ये धिंगाणा फुल, आणि असं मस्तपैकी असं काय गेट टुगेदर वगैरे असेल तर त्या वयामध्ये त्या मु मुलांना आज ही डान्स दाखवणार, हा आज ही नाच करून दाखवणार, आज हे गाणं म्हणून दाखवणार, ते असतंच. तू तिला काय बोलते आणि तिला नाचायला पुढे करून ही घुसली मध्येच नाची. तुला कोणी सांगितलेलं तुझे फालतू स्टेप, तुझे अंगविक्षेप क करायला कोणी सांगितलेलं? ते एकतर अशा पाय फाकते आणि नाचायला सुरू करते. जरा पायांना जरा आवळ, जरा जवळ कर नुसती फाकाडी. ती मुलगी पण विचित्र नजरेने तुझ्याकडे बघायला लागली की काय बाई आहे. म्हणजे ती ना तिच्या आईमुळे मॅच्युअर झाली आहे थोडी एका वयामध्ये. म्हणजे ती चड्डी सांगते ना की मुलगी माझ्या मैत्रिणीसारखी आहे माझी मुलगी आणि ती मला खूप मदत होते तिची वगैरे. होतं असं, आई अशी बाहेर अशी भटकी असली ना की मग असं मग मुलीला लवकर मॅच्युरिटी येते, तर तसं तिचं झालं आहे. आणि तिच्यासमोर ह्या आईच्या हे असल्या साळकाया माळकाया आई आणि असल्या गोळ्या करते. म्हणजे त्या मुलीवरती काय संस्कार आणि काय ती बघताना काय उदाहरण कोणाचं डोळ्यासमोर ठेवते. खरंच रे बाबा, शी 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 शी, धन्य या डी बी एसच्या मुलांचं ना भलं करो देव. सो मंडळी, हे माझं ऑब्झर्वेशन होतं आजच्या जे काही ठग लाईफ मिलापचं, मिशी चड्डी मिलापचं. तर ह्याच्यामध्ये काही राहिलं असेल, तुम तुम्ही अजून काही वेगळं ऑब्झर्व केलं असेल जे माझ्या नजरेतून सुटलं असेल किंवा मेन्शन करण्याचा राहून गेलं असेल तर comment box is open for you all. You can mention it there, you can comment there आणि आपलं डिस्कशन चालूच राहील. सो भेटू उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आजच्यासाठी इतकंच. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.